आणि एक असाही तर्क दिला जातो की devendra fadnavisांनी ठरवलं तर एक हाती आज महाराष्ट्रात भाजपचं सरकार बनू शकतं. मग ह्या दोघांना सोबत घेण्याची काय मजबुरी आहे?
असं आहे की ज्या काळामध्ये आम्ही सरकार बनवलं आणि त्यानंतर ते सरकार मजबूत करण्याकरता आम्ही अजित पवारांनी घेतलं, एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणाला आम्ही कलाटणी दिली. ज्या प्रकारे 2019 साली आमच्यासोबत विश्वासघात झाला होता, एक प्रकारे त्याचं उत्तर, म्हणजे आम्ही विश्वासघात नाही केला पण त्याचं उत्तर या कृतीतनं लोकांना मिळालं. त्यामुळे आपण असं तर करू शकत नाही की आज वापरायचं आणि उद्या सोडून द्यायचं. आणि तुम्ही बघा, अजित पवारांनी देखील त्यांची जी भूमिका आहे ही भूमिका खूप मोठ्या प्रमाणात बदलली आहे. आज आपण जर बघितलं तर त्यांचे जुने वक्तव्य आणि आताचे वक्तव्य, त्यांच्या जुन्या जे काही म्हणजे ज्या पद्धतीनं ते परसेप्शन होतं ते परसेप्शन त्यांनी बदललेलं आहे. त्यामुळे तेही बदलण्याचा प्रयत्न करतात. आणि शिवसेनेचा जिथपर्यंत सवाल आहे, आम्ही असं मानतो की हे आमचे नॅचरल आलाय आहे. ठीक आहे, त्यांच्यामधले काही लोक कधी वेगळ्या पद्धतीने वागतात, त्याचा त्रास होतो, पण माझं आणि एकनाथ शिंदेचं ट्युनिंग अगदी चांगलं आहे. एकमेकाशी आम्ही रेग्युलर बोलतो. एखादी गोष्ट लक्षात आली तर थेट त्यांना मी सांगू शकतो, तेही मला सांगतात की इथे तुमच्या माणसांनी असं केलेलं आहे, मला इथे हे चूक वाटतंय, हे आम्ही करतो. आणि माझं असं मत आहे की शेवटी आपल्याला जर राजकारण बेरजेचं करायचं असेल तर सगळ्यांना सोडून राजकारण होत नाही.